अध्यक्ष अद्धे, अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अह बोलू तर द्या ना अध्यक्ष महोदय आपण आपण या ठिकाणी आदरणीय दादा खूप पॉझिटिव्ह उत्तर देत आता या ठिकाणी आपण काय केलंय दोन हजार अठरा चा जी आर आहे दोन हजार पंचवीसचं आपलं परिपत्रक आहे हे परिपत्रक काय की मशीननी महिला कसा काढायचा त्या संदर्भातलं आहे माझा अर्धा निमा मतदारसंघ घाटकोबर परिसर डोंगराळ आहे तिची परिस्थिती काय माहिती अध्यक्ष मोदय चौथी टर्म आहे माझी तिथे जेव्हा मी टॉयलेट बांधतो तो टॉयलेटचा महिला तो सफाई कामगार डोक्यावर घेतो अक्षरशः तोंडावरून त्याच्या सगळ्या तो महिला पडत असतो ही परिस्थिती आहे तर माझं एवढंच म्हणणं आहे की या बाबतीत जेव्हा दादा धोरण बनवतात तर धोरण बनवत असताना मुंबईतल्या डोंगराळ भागात किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी डोंगर असेल तिथे मशीन जाऊ शकत नाही त्या संदर्भात आपण काय करणार पहिला मुद्दा आणि दुसरं दादांनी पॉझिटिव्हली सांगितलं सफाई कामगारांना घर देण्याबाबत माझ्या विक्रोळी पार्क साईडला महानगरपालिकेच्या इमारती आहेत त्या इमारतीचं डेव्हलपमेंट सुरू आहे तर निदान त्याला तरी पहिल्यांदा द्यायची सुरुवात करा सूरज छानची वाट काय बघायची आहे पहिलं एक उदाहरण मुंबईतलं की सफाई कामगाराला तो त्या घरात राहतोय महापालिकेने त्याला ते घर दिलंय तर त्या दिलेल्या घरामध्ये त्याला परमनंट त्याचं घर हा आपण पाहिला पाहिजे पाडणार का त्या सफाई कामगाराला आपण घर देऊन आपण त्याला घर देण्याची सुरुवात दे। करणार का झालं झालं ना उत्तर त्याच्यावरती परत परत तेच चाललंय अध्यक्ष महोदय साहेबांनी फार वेगळा मुद्दा इथं काढलेला आहे तर त्याला रोबोटच्या बद्दलचा तो मुद्दा आहे तिथे रोबोट सुरू करावे लागतील पण या मिटिंग मध्ये जी आम्ही मिटिंग घेणार आहे त्याला मी मुख्यमंत्र्यांना विनंती करून मुनगंटीवार साहेबांनाही हजर ठेवायला लावतो आणि राम कदम साहेबांनी हजर ठेवायला होतो जेणेकरून त्याच्यातले हे जे काही प्रश्न आहेत ते, ते सगळे आपण मार्गी लावू बोला न्यायालयाने हाताने महिला उचलायला बंदी असताना सुद्धा आता दहा जुलै रोजी एक दुर्घटना घडली त्यामध्ये दोन जण मयत झाले अतुल पवार जो ठेकेदाराच्या आस्थापनेवर कामाला होता त्याला तीस लाख रुपये मदत देऊ शकतो परंतु त्याला वाचवण्यासाठी जो पिंजारी म्हणून योग गेला होता तो कुठला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी ज्या वेळेस ती दुर्घटना बघितली तो मदतीला गेला अध्यक्ष महोदय तर त्याला नियमानुसार मुख्यमंत्री सहायता निधीतून काहीतरी मदत मिळावी ही माझी आपल्याकडे मागणी आहे आहे चला प्रश्न क्रमांक चार अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक चार अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका